महाराजांना प्रार्थना केली. महाराजांची जी पॉवर आहे ना, तुम्ही मनापासून जर त्यांचे विचार तुम्ही आचरणात आणले, त्यांचा आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला ना, या जगात तुमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. जी काय आपली मृत्यूची किंवा बलिदानाची जी काही वेळ असेल ती जर तुम्हाला माहिती असेल, तो क्षण जगू शकता का? पण जर ते असते, त्यांना वेळ मिळाला असता, जग जिंकलं असतं त्यांनी. एवढ्या मुलाखती दिल्यावर सुद्धा ही गोष्ट कोणी विचारलेली नाही आहे की ती म्हणजे
नमस्कार, for the people news आपल्या सर्वांचं स्वागत. दिग्पाल लांजेकर हे नाव आजकाल महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात पोहोचलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित 8 सिनेमांचा अष्टक हा दिग्दर्शक साकारतोय. तोच दिग्दर्शक एक नवीन, वेगळा नाही म्हणता येणार, पण पुन्हा एक ऐतिहासिक विषय घेऊन आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय. 16 फेब्रुवारीपासून शिवरायांचा छावा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि त्या सिनेमात प्रमुख भूमिका साकारणारा Bhushan patil सध्या आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे. भूषणदा, पहिलं तर खूप खूप स्वागत for the people news.
शिवछत्रपतीर जय ते जय. तुम्हा सगळ्यांना नमस्कार आणि धन्यवाद, तुम्ही मला तुमच्या या कार्यक्रमात, तुमच्या या for the people news चॅनलच्या इथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं.
दादा, दिग्पाल लांजेकर आत्तापर्यंत 5 सिनेमे केलेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर.
होय.
आता एक थोडंसं शिवाजी महाराजांचं चरित्रापासून दूर नाही म्हणणार मी, पण त्याच्याच आसपास असणारं एक दुसरं चरित्र उलगडण्याचा दिग्पाल दादा प्रयत्न करतोय, छत्रपती संभाजी महाराज.
बरोबर
आत्ता आपण ऑफ कॅमेरा बोलत होतो त्यावेळेस तू म्हणालास की आधीच छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा इतकी उच्च स्तरावर आहे समाजामध्ये, अनेक जण म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जण त्यांना देवसमान मानतो.
बरोबर.
त्या संभाजी महाराजांची भूमिका साकारताना काय दडपण असतं?
दडपण म्हणजे अर्थात एवढे मोठे महानायक, पराक्रमी, आपलं दैवत छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करताना एक जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पाळणं आणि ते तुमच्या आयुष्यात तसं जगणं, आणि कारण की कुठे ना कुठे तुमच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जगापर्यंत पोहोचणार आहे, त्याची जबाबदारी आहेच आणि ती पाळावी लागणार आहे. माझ्या मते फक्त सिनेमापुरता ते मर्यादित नाही आहे. माझ्या वैयक्तिक दैनंदिन जीवनात असो किंवा इथून पुढच्या प्रवासामध्येही ती जबाबदारी मला पाळायची आहे आणि ह्याची मला खात्री आहेच, पण ह्याचा मला गर्वही वाटतो की ह्या जबाबदारीमुळे माझं जे आचरण आहेत किंवा माझे जे वैयक्तिक विचार आहेत, आता ते देखील, त्यात देखील एक मनुष्य म्हणून, एक कलाकार म्हणून खूप भर पडली आहे.
नक्कीच. आत्ता तू स्टुडिओमध्ये आलास त्यावेळेस तेव्हापासून मला असं वाटतं की साक्षात छत्रपती संभाजी महाराजांनी असेच असतील जसे माझ्यासमोर बसलेत.
अरे
ही भूमिका साकारताना ह्याचं कास्टिंग कसं झालं? म्हणजे Bhushan patil हा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतोय हेच unexpected होतं बहुतांश लोकांसाठी.
भूमिका <clears throat> होय,
तर ही कास्टिंग कशी झाली?
अर्थातच जसं मी म्हटलं की एवढे मोठे महानायक म्हणजे जगात माझ्या मते कुठलाही कलाकार ही भूमिका साकारण्यासाठी सज्ज असेल, त्यात ही भूमिका मला मिळणं त्याची एक अर्थात प्रोसेस होती. पण भरपूर ऑडिशन झाले, माझ्यासोबत अनेक कलाकारांचे ऑडिशन झाले, लुक टेस्ट झाल्या. मग दिग्पाल सरांनी माझ्याकडून घोडसवारी येते का, तलवारबाजी येते का, दानपट्टा चालवता येतो का, ह्या सगळ्या परीक्षा देखील माझ्याकडून त्यांनी करून घेतल्या.
येत होतं का मग शिकलास शूटिंगच्या?
नाही, मी त्या अर्थाने स्वतः कलाकार म्हणून मला ही भावना होती की किंवा कुठेतरी आपण ते एक फोरसाईट म्हणतो की आपल्याला एक वाटायचं की कधी ना कधी माझ्या आयुष्यात एखादा ऐतिहासिक चित्रपट मध्ये कुठलंही पात्र असो तो कधी ना कधी ते येईल, म्हणून त्याची तयारी म्हणून एक कलाकार म्हणून मी सातत्याने ते करत होतो. आणि ज्यावेळी अर्थात ज्यावेळी हे कळलं की ज्यावेळी शेवटी दिग्पाल दादांनी होकार दिला की छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आपण भूषणला घेऊयात, त्यानंतरची तयारी आणखीन आणखीन जास्त करावी लागली, ते सगळं होतं. पण हे दिग्पाल दादांनी ज्यावेळी सगळ्या लुक टेस्ट करून पाहिल्या, सगळ्यांच्या माझ्या सगळ्या परीने त्यांना म्हणजे बोलीभाषा असेल किंवा माझं आचरण असेल किंवा वैयक्तिक आयुष्यातलं माझं इमेज, म्हणजे नुसतं एखादा कलाकार खूप चांगला आहे त्याहूनही महत्त्वाचं त्याच्या आयुष्यामध्ये तो कसा जगतोय, त्याची इमेज काय आहे, ती इमेज संभाजी महाराजांच्या इतिहासाला किंवा त्यांचं हे पात्र करताना ती शोभेल का, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता माझ्या मते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने शेवटी ती भूमिका माझ्या वाटी आली. आणि खरंच असं वाटतं की ह्या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना त्याचे अनेक पैलू अभ्यासले असतील, तू आज ती भूमिका साकारून ते पैलू लोकांपर्यंत पोहोचवतोय.
होय.
असं असताना महाराजांच्या आयुष्यात अनेक पैलू आहेत, त्यांच्या चरित्रात अनेक पैलू आहेत, त्यातला कोणता एक पैलू किंवा कोणतं एक गुणवैशिष्ट्य आहे जे तू स्वतः आचरणात आणतोस किंवा आणत होतास यापूर्वी आणि ते लोकांनी आचरणात आणावं?
हो. म्हणजे महाराजांचे सगळेच पैलू असतात की जे आपण सगळ्यांनी आयुष्यभर आचरणात आणले पाहिजे किंवा त्यांचं जीवन आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण जगलं पाहिजे.
हे सगळं अर्थात आहेच. त्यात मला सांगायचं की छत्रपती संभाजी महाराज म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक पराक्रमी योद्धा, विद्वान किंवा अगदी कमी वयात बुधभूषण आणि अनेक काव्य लिहिलेले एवढा हुशार महापुरुष, हे सगळे येतच. पण कुठेतरी मला असं वाटतं की त्यात आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे त्यांचा निरागसपणा, त्यांचं त्यांच्या आजीबद्दल असलेलं प्रेम, आबासाहेबांबद्दल असणारा त्यांचा आदर, आपल्या पत्नीबद्दल असणारं त्यांचं प्रेम, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते मी वैयक्तिक माणूस म्हणून मला खूप भावल्या. अर्थात आपण लहानपणापासून हे सगळं पाहत आलो आहे, महाराजांबद्दल ऐकत आलो आहे, तर त्यामुळे ते होतंच. पण त्याच्या व्यतिरिक्त मला स्वतःला कलाकार म्हणून असं वाटायचं की महाराजांची ही जी बाजू आहे ही देखील जगासमोर यावी. तर ते कुठेतरी मला खात्री आहे की आम्हाला ते जमलं आहे किंवा आम्ही त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, ते प्रेक्षकांनाही आवडेलच. तर पुन्हा तुमच्या माध्यमातून मी प्रेक्षकांना विनंती करतो की महाराजांचे सगळे पैलू जे खरं तर आपण सगळ्यांनी ते फॉलो केले पाहिजे आपल्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत शिवरायांचा छावा या सिनेमातून.
आत्ता तू बोलत असताना दोन पात्रांचा उल्लेख केला जी अतिशय महत्त्वाची पात्र आहेत महाराष्ट्राच्या इतिहासातली. एक म्हणजे राजमाता मासाहेब जिजाऊ आणि दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
जिजाऊ, शिवाजी महाराज.
ही दोन्ही पात्र सिनेमासृष्टीत अजरामर करून ठेवणारे दोन कलाकार या सिनेमात आहेत.
होय होय.
जिजाऊंच्या भूमिकेत मृणालताई आणि महाराजांच्या भूमिकेत चिन्मय दादा.
मृणालताई, चिन्मय दादा.
तर ह्या दोघांसोबत काम करतानाचा अनुभव कसा होता?
सगळ्यात आधी चिन्मय दादासोबतचा माझा सीन होता. सो माझा पहिला त्यांच्यासोबतचा अनुभव सांगतो. अर्थात चिन्मय मांडलेकर यांना कलाकार म्हणून सगळेच आपण ओळखतो आणि त्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्यांनी इतक्या सुंदररीत्या साकारली आहे की खरंच आपल्याला वाटतं की स्वतः महाराज आहेत. त्याआधी मला जरा दडपण आलं होतं की पहिल्यांदाच त्यांच्यासोबत एक, तुम्ही टीजरमध्ये पाहिलं असेल, आबासाहेब आणि शंभू महाराज सोबत बसलेत आणि आबासाहेब त्यांना सिंहासनाचं महत्त्व सांगतायत, तो सीन.
त्यांचा एक संवाद आहे. बरोबर.
तर मला असं झालेलं की काय होईल, कसं होईल आणि हा सीन चांगला झाला पाहिजे, पहिलाच सीन आहे स्वतः महाराजांसोबत. आणि ज्यावेळी समोर आले आणि ज्यावेळी त्यांच्या तोंडून पहिला शब्द निघाला, शंभूबाळ कसं वाटतंय हे सिंहासन, मी खरंच सांगतो मला असं वाटलं की खरंच महाराज बोलतायत. इतकं बरं वाटलं. असं वाटतं ना की जसे आपले आपले स्वतःचे वडील असतात, आपल्याला माहिती आहे ते कुठेही असतील, आपल्यासोबत जरी नसतील तरी ते आहेत. ते असण्याचं जी एक भावना असते मला असं वाटलं की अरे आहे कुणीतरी माझ्यासोबत आहे. आणि त्या एका वाक्याने, त्यांच्या त्या शब्दाने मी त्या पूर्ण सीनमध्ये जर तुम्ही माझे भाव किंवा माझे एक्सप्रेशन तुम्ही पाहणार तर तुम्हाला कळेल की मी किती त्यात इन्व्हॉल्व्ह झालो होतो. तर असा माझा पहिला अनुभव होता चिन्मय दादांसोबत काम करण्याचा. आणि त्यानंतर अर्थात ज्यावेळी एवढा आदर त्या पात्राला तर आहेच, पण त्या कलाकारालाही सुद्धा तेवढाच आदर आहे, कारण की ज्या पद्धतीनं ते छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतात ते अतिशय अतिशय सुंदर साकारतात.
आणि मृणालताईंसोबतचा काही असा अनुभव?
हां, मृणालताईंसोबत जर असं झालं की मृणालताई आमचा एक अतिशय सुंदर सीन आहे. राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज <clears throat> या तिघांचा एक सीन आहे. त्यात मी पहिल्यांदा मृणालताईंशी म्हणजे समोरासमोरच आमची, म्हणजे ज्यावेळी आम्ही आमच्या आमच्या कॉस्ट्यूममध्ये असू त्यावेळी सेटवरची झालेली पहिली भेट. आणि पहिल्यांदाच मला वाटलं की आता हा त्याहून मोठा सीन आणि आता स्वतः राजमाता जिजाऊ तुमच्यासमोर आहेत. आबासाहेबांबद्दल तर एक सीन झाला होता म्हणून थोडंसं एक अंडरस्टँडिंग आणि बॉन्डिंग झालं होतं, पण तेवढ्यात तिकडनं मृणालताई म्हटल्या दिग्पाल दादांना, अरे आपले शंभू महाराज खूप सुंदर आहेत. आणि त्यांनी एकदम त्यांच्या ह्या एका वाक्याने एकदम मला, म्हणजे मी मोकळा श्वास घेतला की नाही, आपलंसं कोणीतरी आहे. आणि मग त्यानंतर त्या एका भावनेमुळे तो सीन एवढा सुंदर झाला आहे. तुम्ही सिनेमा अर्थात पाहणार तर त्यावेळी तुम्हाला ते कळेलच.
नक्कीच. सिनेमा करत असताना किंवा अशी एखादी मोठी भूमिका साकारत असताना त्याचा सामाजिक जीवनात किंवा वैयक्तिक जीवनात बऱ्याचदा फायदा होत असतो.
<clears throat>
उदाहरणाखातर सांगायचं तर जेव्हा चिन्मय मांडलेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज साकारले, या भूमिकेचा त्याला हिंदी सिनेसृष्टीत फायदा झाला.
बरोबर.
कसा? The Kashmir files या सिनेमावेळी जेव्हा तो बिट्टाचं भाषण देत होता त्यावेळेस स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला होता, तर ते देशविरोधी भाषण होतं आणि ते करणं गरजेचं होतं आणि तो त्याचा शूटचा पहिला दिवस होता हे स्वतः चिन्मय दादांनी सांगितलेलं.
हो हो, कारण की हो की तुम्ही होय होय हो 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 हो.
आणि त्यानंतर त्यांनी तिथल्या लोकांना बसवून सांगितलं की मी मराठी सिनेसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो.
शिवाजी महाराजांची भूमिका करतो,
या एका वाक्यामुळं तिथल्या ज्या लोकल लोकं होती त्यांनी साथ दिली तो सीन करताना.
सगळं शांत झालं. बरोबर.
तर असा तुझ्या वैयक्तिक जीवनात आत्तापर्यंत काही अनुभव आलाय का?
नाही, अजून तरी नाही. म्हणजे आत्ता कुठेतरी लोकं मला खऱ्या अर्थाने ओळखायला लागली आहेत. म्हणजे तेही अजून छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणारा हा कलाकार म्हणून. पण मला असं वाटतं की ह्या सिनेमानंतर ते होऊ शकतं किंवा ते होणारच आहे अर्थात.
जसं मी म्हटलं की आता ही माझी जबाबदारी आहे की कलाकार म्हणून मी अर्थात आम्हाला जी भूमिका आमच्या वाट्याला येईल ती करायची असते, पण आता त्यातनं इथून पुढे मी काय करतो, कुठलं काम करतो, त्यावरही भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तर कदाचित अजून तसा अनुभव आलेला नाही आहे, पण भविष्यात येऊ शकतो.
पुढे लोकांना आवडेल असा तुला विश्वास आहे किंवा लोक आत्मसात करतील असा विश्वास आहे. आपण एखादं कोणतीही छोटीशी भूमिका जरी असेल तर ती करतानाही आपल्याला दडपण असतं, ती लोकांना आवडेल का नाही याचंही दडपण असतं.
हम्म.
अशात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्यात एखादी छोटीशी चूक अख्खं करिअर उद्ध्वस्त करू शकते, इथपर्यंत ते पब्लिक मनावर घेऊ शकतं, अशी भूमिका तू साकारली आहेस.
हम्म. हम्म. करू शकते. हो हो
आता त्यात तू काहीच करू शकत नाही, म्हणजे सिनेमा पब्लिश होतोय, प्रदर्शित होतोय आणि तुला आता त्यात चेंजेस करायची काही स्कोप नाही आहे.
हो. <clears throat> आता स्कोप नाही आहे.
मग अशा वेळी किती दडपण आहे, लोकांना आवडेल नाही आवडेल याचं?
मुळात दडपण आत्ता नाही आहे, कारण की जे करायचं आहे ते आम्ही आमचं सर्वस्वपणाला लावून केलं आहे आणि करताना ह्या गोष्टीची दक्षताही घेतली आहे की असं चुकूनही अनावधानाने देखील अशी कुठलीही गोष्ट आमच्या हातून घडायला नको. आणि अर्थात दिग्पाल दादांचा आता हा 6वा सिनेमा आहे, म्हणजे 5 तर अष्टकातले झाले, आता हा 6वा सिनेमा आहे. त्यामुळे एकंदरीत सेटवर वातावरण असं असतं की जिथे सगळ्या मर्यादा पाळल्या जातात, त्यामुळे त्या मर्यादांचं उल्लंघन होईल असं अर्थात होतच नाही. दुसरं, कलाकार म्हणून किंवा परफॉर्मन्स करताना त्याचं दडपण 100% होतं. असं होतं की सुरुवातीचे 2-3 दिवस माझे हार्टबीट्स खूप फास्ट होत होते, माझे पाय कापत होते. आणि अर्थात म्हणजे सिंहासन आहे ते. अरे जिथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज, स्वतः छत्रपती संभाजी महाराज बसायचे, तिथे मी बसणार आहे. हे ते सिंहासन पाहूनच मला घाबरायला होत होतं की नाही, हे कसं शक्य आहे, अरे आपले दैवत जिथे बसायचं तिथे आपण कसं बसायचं. बरं ते झालं. त्यानंतर जिरेटोप घातल्या क्षणी तुम्ही संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज यांच्या त्या त्या पात्रात किंवा त्या महापुरुषांचा इतिहास तुम्ही लोकांपर्यंत दाखवताय. ते करत असताना त्याची जबाबदारी एवढी मोठी असते ना की त्याचं कुठेतरी दडपण यायला लागतं, भीती वाटायला लागते. आणि 2-3 दिवस सातत्याने तसंच होत होतं. मग शेवटी दिग्पाल दादांनी येऊन माझी समज काढली. त्यांनी सांगितलं की हे बघ, मला माहिती आहे जगातल्या कुठल्याही कलाकारासाठी हे सोपं नाही आहे, त्यामुळे तू जे काही तू नर्वस होतोयस किंवा तुला जी भीती वाटते ते साहजिक आहे, पण ही जबाबदारी तुला स्वतः महाराजांनी दिली आहे. त्यांचा हा इतिहास आपल्याला येणाऱ्या पिढीला दाखवायचा आहे. त्यामुळे त्या क्षणासाठी का असेना तुला हा विचार करावा लागेल की तू स्वतः छत्रपती संभाजी महाराज आहेस. त्या सीनपुरता का असेना पण तेवढ्यापुरता स्वतःला सांभाळ आणि पुढचं कामाला सुरुवात कर.
आता पूर्ण मुलाखतीत वारंवार एका व्यक्तीचा उल्लेख झाला, तो म्हणजे Digpal Lanjekar, captain of the ship.
Digpal Lanjekar. <clears throat> बरोबर.
Digpal दादासोबत सांगताना असं सांगतात की तो इतिहासात वेडा झालेला माणूस आहे किंवा इतिहासात वावरणारा माणूस आहे.
<laughs> मला असं वाटतं तो चुकीच्या काळात जन्माला आलाय.
<laughs>
तो कुठेतरी मनाने आणि हृदयाने मला असं वाटतं तो आजही महाराजांच्या काळातच जगतोय. आणि ते आमच्यासाठी खूप चांगलं आहे. आमच्यासाठी खूप, आम्ही स्वतःला खूप नशीबवान समजतो की फक्त एक डिरेक्टर नाही पण तो त्याहून आधी महाराजांचा सच्चा मावळा आहे. खराखुरा म्हणजे सेटवर जर तुम्ही दिग्पाल दादांना पाहणार ना तर तुम्हाला कल्पना येईल, तुम्ही कधी सेटवर आलात आमच्या तर आमच्या सेटवरचं वातावरण असं असतं की सेटवरचा प्रत्येक कलाकार, प्रत्येक व्यक्ती हा महाराजांच्या सेवेसाठी तिथे आला आहे याची भावना सगळ्यांना असते. त्यामुळे दिग्पाल दादांबद्दल तर काय बोलायचं आता जगाला माहिती आहे.
त्याच दिग्पाल दादासोबत काम करताना या सिनेमातला एखादा काही किस्सा आहे का जिथं तुला दडपण होतं आणि त्यांनी एखादा काही गोष्टी सांगून ते दडपण दूर केलं असेल किंवा असं काही?
हो, म्हणजे जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलो की 2-3 दिवस खूप घाबरायला होत होतं आणि सारखं सीन करताना ते जाणवत होतं. आणि दिग्पाल दादा कुठेतरी असं वाटत होतं की ठीक आहे, हा करतोय बरं, पण याहून चांगलं करू शकतो जर याच्या मनातली भीती निघाली तर. तर त्यामुळे एक दिवस आमचं शूटिंगचं पॅकअप झालं आणि दिग्पाल दादा म्हटले की आपण जरा बसूया, मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हटलं हो ठीक आहे दादा. सगळं शूटिंग झाल्यानंतर रात्रीची वेळ होती, आमचा रायगडाचा सेट, ते सिंहासन आणि त्या सिंहासनाच्या पायथ्याशी दिग्पाल दादा आणि मी दोघेही बसलो होतो. आणि दिग्पाल दादा म्हटला की तुला माहिती आहे का, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे वादळ, आग आहे ते आग, स्वतः सूर्याची उपमा दिली आहे त्यांना. त्यामुळे तुला तो परफॉर्मन्स करताना ते तुझ्या अंगात आलं पाहिजे, वाटलं पाहिजे की तू अरे नरसिंहाचा पुत्र आहेस. आणि मला असं झालं की हो यार, ही माझी जबाबदारी आहे कलाकार म्हणून, व्यक्ती म्हणून मला काय भीती वाटते ती भीती मला घालवायची आहे. तर मी दिग्पाल दादांना म्हटलं की मी दादा, मी शब्द देतो तुम्हाला, मी तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट तंतोतंत पाळेल. त्यानंतर ते गेले, मी त्या सिंहासनासमोर बसलो महाराजांना प्रार्थना केली की महाराज, जसं शंभू महाराजांना तुम्ही स्वतःच्या मुलाला जे प्रेम दिलं तसंच प्रेम तुमच्या या बाळालाही द्या, तुमचा आशीर्वाद द्या आणि फक्त माझ्या पाठीशी उभे राहून माझं मार्गदर्शन करा. आणि खरं सांगतो, खऱ्या अर्थाने सांगतो, अगदी पोटतिडकीने आणि मनापासून सांगतो, त्या दिवसानंतर मला कलाकार म्हणून सेटवर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना कुठलीही अडचण आली नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने जी दैवी शक्ती असते ना, कदाचित लोकांना वाटेलही सिनेमा प्रमोट करायला आलेत म्हणून काही काय बोलतायत, पण ही एक गोष्ट अशी आहे जी मी खऱ्या अर्थाने अनुभवली आणि ती मला हक्काने सांगायची आहे. महाराजांची जी पॉवर आहे ना, तुम्ही मनापासून जर त्यांची सेवा केली, त्यांचे विचार तुम्ही आचरणात आणले, त्यांचा आशीर्वाद जर तुम्हाला मिळाला ना, या जगात तुमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही.
अगदी शेवटाकडे येऊ. टीजर पाहिल्यानंतर किंवा आत्ताही आपण बोलल्यानंतर त्यात काही वाक्यरचना आहेत ज्यांनी आत्ताही अंगावर शहारे उभे राहतात.
हो,
तू जसं बोलला तेव्हा माझ्या अंगावर शहारे उभे राहिले. खरंच छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास किंवा त्यांचं चरित्र पाहिलं तर असे अनेक क्षण आहेत. असं एक वाक्य म्हणलं जातं की जगावं तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आणि मरावं तर छत्रपती संभाजी महाराजांसारखं. ती त्यांची जी मृत्यूची वेदना होती ती आजही कुठेतरी प्रत्येक मराठी माणसाच्या मनात सल करून आहे. तो सीन साकारताना किंवा तो सीन रिक्रिएट करताना तुझ्या आतमध्ये काय सुरू होतं?
मी त्याबद्दल फारसं बोलणार नाही, कारण की त्यामुळे सिनेमात काय घडणार आहे किंवा काय केलंय ते बरंचसं कदाचित लोकांना कळेल. त्यामुळे त्यावर एकंदरीत मी भावना मी तुम्हाला सांगतो.
नाही, आपण सीन बद्दल नको बोलूयात, पण तुझ्या आत
बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. मला माझ्या मनात सारखं असं वाटायचं की एक प्रश्न असा आहे जो सातत्याने एवढ्या मुलाखती दिल्यावर सुद्धा ही गोष्ट कोणी विचारलेली नाही आहे, की ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना त्या क्षणी छत्रपती संभाजी महाराजांसारखं वागणं, तसं जगण्याचा प्रयत्न करत असताना एक माणूस म्हणून मला माहिती आहे की येणाऱ्या 9 वर्षात मला बलिदान द्यावं लागणार आहे. हे तुम्हाला जेव्हा माहीत असतं, कल्पना करा ना, जी काय आपली मृत्यूची किंवा बलिदानाची जी काही वेळ असेल ती जर तुम्हाला माहिती असेल तर त्या क्षणी तुम्ही तो क्षण जगू शकता का?
अवघड.
मला असं वाटायचं की अरे महाराजांना नव्हतं माहिती, नियतीने त्यांना वेळ दिला नाही, दुर्दैवाने त्यांचा घात झाला, त्यांना त्यांचं बलिदान झालं. पण जर ते असते, त्यांना वेळ मिळाला असता, जग जिंकलं असतं त्यांनी. एवढा पराक्रमी राजा होता आपला खऱ्या अर्थाने. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी काळाच्या ओघात जो न्याय छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला मिळायला हवा तो अजूनही कुठेतरी आपण त्यात कमी पडलोय आपण. म्हणून मला असं वाटतं ही आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जसं जगभर पोचला आहे तसाच आता छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण जगभर पोचवला पाहिजे. एवढं मोठं बलिदान आपल्या राजाने दिलंय ते आपल्यासाठी, आपण एवढं तर करूच शकतो ना त्यांच्यासाठी.
नक्कीच छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची गाथा एका सिनेमात संपणारी नाही आहे, ती प्रचंड मोठी आहे.
नाही नाही, होय
अनेकदा छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर वाद निर्माण होत असतात, पण त्या वादाला बाजूला सारून खरा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तुम्ही दिग्पालदादाच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांचा छावा या सिनेमातून करताय.
होय
या सिनेमाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळेल असा विश्वास आहे, कारण स्वतः छत्रपतींचा, दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
होय.
त्यामुळे सिनेमासाठी तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही मुलाखत कशी वाटली ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
पाहायला विसरू नका शिवरायांचा छावा 16 फेब्रुवारीला. धन्यवाद.